पैशाच्या वादातून मोठ्या भावाने केला लहान भावाचा आणि भाच्याचा खून. दुहेरी खुनातील आरोपी अवघ्या 3 तासात जेरबंद. बदनापूर येथील शंकरनगर येथे वास्तव्यास असलेले दोन सख्खे भाऊ, त्यापैकी लहान भाऊ अशोक येडुबा आंबिलढगे याने त्यांच्या मुलीच्या लग्नाकरिता मोठा भाऊ विष्णू येडुबा आंबिलढगे याचेकडून पैसे घेतले होते. सदर पैसे परत देण्याच्या कारणावरून आज दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मोठा भाऊ विष्णू येडुबा आंबिलढगे याने त्याचे जालना येथील मेव्हणे व नातेवाईकांना बोलवून घेऊन त्यांचे घरासमोर भांडण करून लहान भाऊ अशोक येडुबा आंबिलढगे वय 53 वर्ष व त्याचा मुलगा यश अशोक आंबिलढगे वय 20 वर्ष यांचेवर चाकूने वार करून खून केला व पळून गेले. सदर खुनातील मुख्य आरोपी विष्णू येडुबा आंबिलढगे वय 55 वर्ष यास बदनापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी ताब्यात घेऊन त्याचेकडून त्याच्यासोबत सदर खून करणारे आरोपींची नावे निष्पन्न करून वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली बदनापूर पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेने सदर गुन्हा करणारे इतर आरोपी सुरेश सदानंद निर्मळ वय 52 वर्ष, नरेश सदानंद निर्मळ वय 38 वर्ष, निखिल सुरेश निर्मळ वय 24 वर्ष, आदित्य विजय घुले वय 20 वर्ष, सर्व राहणार क्रांतीनगर जालना यांना ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या 3 तासात वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ताब्यात घेण्यात आले असून सदर घटनेबाबत मयत यांची पत्नी सौ संगीता अशोक आंबिलढगे यांची फिर्यादीवरून नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती स्नेहा कुरेवाड या करीत आहे. सदरची कामगिरी प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती स्नेहा कुरेवाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे, पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल, सहाय्यक फौजदार संतोष सावंत, स्थानिक गुन्हे शाखेचे सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, सुधीर वाघमारे, प्रशांत लोखंडे, रमेश राठोड, संजय सोनवणे, सागर बाविस्कर, विजय डिक्कर धांडगे, धीरज भोसले, रमेश काळे, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, बदनापूर पोलीस ठाण्याचे विष्णू कुटे, बाबासाहेब जऱ्हाड, पोलीस हवालदार कैलास सायंबर, रणजित मोरे, नितीन वाघमारे, इस्माईल शेख, संजय घोडके, दीपक इंगळे, प्रताप जोनवाल, पोलीस कॉन्स्टेबल शबान तडवी, आधार भिसे, पूनमसिंग गोलवाल, दीपक कराड, विकास घाटगे, महिला पोलीस निरीक्षक रुपाली पवार यांनी व स्थानिक गुन्हा शाखाचे अंमलदार यांनी केली आहे.